Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
अहमदनगर कल्याण महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. पाठीमागून आलेल्या कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. ही धडक एवढी भीषण होती की दुचाकीवर असलेले पती पत्नी चेंडूसारखे हवेत उडाले. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेतील जखमी पती पत्नीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघातामध्ये दुचाकीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही घटना अहमदनगर कल्याण महामार्गावर जुन्नर तालुक्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की महामार्गावरील पिंपरी पेंढार येथे एका भरधाव चारचाकी गाडीनं दुचाकीला उडवले. या दुचाकीवरील पती पत्नी हे हवेत उडून रस्त्यावर आपटले, मात्र सुदैवानं ते बचावले. त्यांना आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओमध्ये दुचाकी समोर जात असल्याचं दिसून येते. तेवढ्यात पाठीमागून भरधाव येणाऱ्या कारनं या दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या घटनेत पती पत्नी गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.